आजच्या सकल ओबीसी बांधवांच्या पत्रकार परिषदेला अकोले तालुक्यातील आपण सर्वच प्रिंट मीडिया इलेक्ट्रिक मीडिया पत्रकार येथे उपस्थित झालात त्याबद्दल मी तालुक्यातील सकल ओबीसी समाजाच्या वतीनं तुमचं स्वागत करतो पहिल्यांदा येथे माझ्यापूर्वी सीमधले बरेचसे त्या समाजाचे प्रतिनिधी त्यांनी त्यांची मतं मांडलेली आहेत आरक्षणाविषयीची ज्येष्ठ मंडळीसुद्धा इथे भरपूर उपस्थित आहेत ख्यात वेळ घालता एकच गोष्ट मी सांगतो की आरक्षणाचा मुद्दा हा काय आज उपस्थित झालेला नाही आणि हा मुद्दा जो आहे हा काय तालुक्यातला विषय नाही हा मुद्दा संपूर्ण महाराष्ट्र लेवलचा आहे आणि गेली कित्येक वर्षापासून हे आरक्षणाचे प्रश्न अधूनमधून येत असतात मराठा आरक्षणाचा विषय जेव्हा आला तेव्हा काही मुक मोर्चे निघाले आणि या सगळ्या मराठा समाजातील जे गरीब दुर्बल घटक आहेत जे आर्थिकदृष्ट्या किंवा खरंच वंचित आहेत अशांनासुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे त्यांच्या मुलाबाळांना शिक्षण मिळालं पाहिजे कुणबी दाखले देण्याची जी पद्धत सुरू झाली ती वंशावर ज्यांचे जुळत असेल तर त्या दृष्टीने आपल्या तालुक्यात जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर टक्के मराठी बांधवांना कुणबी दाखले मिळालेत आणि ते देण्यामध्ये आम्ही कुठे आडकाठी नाही आणि उलट मदतच केली आहे की, की गोरगरिबांची मुलं त्या समाजातसुद्धा अजूनही फार दारिद्र्यच्या याच्यामध्ये असणारी कुटुंब आहेत परंतु वंशावर वा नसताना किंवा कोणतेही पुरावे नसताना केवळ दबावाला बळी पडून किंवा झुंडशाहीच्या पद्धतीने दबाव तंत्राचा वापर करून आंदोलने करून हे दाखले द्यायला लावणं किंवा आरक्षण चुकीच्या पद्धतीने मागणं याला आमचा आक्षेप आहे होता मराठा आरक्षण मिळालं पाहिजे कुणबी ज्यांचे आहेत त्यांना मिळालं पाहिजे ते कमी पडत असेल तर एकूण सध्या जातनी आरक्षण बावन्न टक्के आहे एस टीचं आरक्षण म्हणजे आदिवासींचं वेगळं आहे एस सीचं मागासवर्गीयांचं वेगळं आहे नंतर ओबीसींचं सत्तावीस आहे तर सत्तावीसमध्ये एन टी ब कड अशा चार प्रजाती आहेत त्याच्यामध्ये या तालुक्यामध्ये ओबीसी समाजाचे जवळजवळ दहा बारा वर्ग इथे आहेत ते कोणते आहेत तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आणि एन टीमध्ये सुद्धा हे सगळे वर्ग या तालुक्यात आहेत आता या बावन्न टक्क्यामध्ये किंवा सत्तावीस टक्क्यामध्ये म्हणू आदिवासींमध्ये समाविष्ट करून घ्या अशी धनगर समाजाची मागणी की ते एन टीमध्ये आहे एन टी डमध्ये परंतु इथल्या आदिवासी समाजाच्या नेत्यांनी आणि आदिवासींनी प्रचंड विरोध त्यांना केला की तुम्ही स्वतंत्र आरक्षण मागा अजून तरी मागासवर्गीयांमध्ये आम्हाला आरक्षण द्या अशी कोणाची मागणी आलेली नाही मग मराठा आरक्षणाला किंवा इतर सगळ्या खुल्या प्रवर्गाला दहा टक्के ईडब्ल्यू एस म्हणजे आर्थिकदृष्ट्या कमकुवत असं दहा टक्के आरक्षण आहे खुल्या प्रवर्गाला त्यात सगळे येतात म्हणजे बासष्ट झालं आता जर आणखीन काही बांधवांना ओबीसी मध्ये यायचं असेल तर मग आरक्षणाचा टक्का वाढवा लागेल एक तर ओबीसीचा टक्का वाढवा किंवा मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या त्यासाठी विधिमंडळाचा कायदा पास करून लोकसभेमध्ये पार्लमेंटमध्ये स्वतंत्र कायदा करून राष्ट्रपतीचे वटहुकुम काढावं लागेल जसं तामिळनाडू झालं आणि त्या मी प्रयत्न झाला सुप्रीम कोर्टामध्ये याचिका आहे आता क्युरिटिव्ह सुद्धा त्याची सुनावणी बाकी आहे पण मध्येच काही आमच्या बांधवाने आंदोलनं सुरू केले मग त्या आंदोलनामध्ये मग प्रचंड मोठमोठ्याला सभा झाल्या मोर्चे झाले तरी आम्ही सगळे ओबीसी बांधव त्या आंदोलनाला पाठिंबा दिला कारण आपल्याला कायम गुन्ह्यागुंदाने एकत्रित इथे या तालुक्यात राहायचं आहे या तालुक्यामध्ये सर्व समाज आतापर्यंत गुन्ह्या गोविंदाने राहतात शेजारी बांधाला बांध आहे घराला घर आहे व्यवसायाबद्दल सुद्धा जो विषय आहे बारा बलजिदारांचे जे व्यवसाय आहे ते व्यवसाय इतरही समाजातले लोक करतात आणि म्हणून व्यवसाय कोणी कोणता करावा हा ज्याचा त्याचा अधिकार आहे परंतु या जातीसुद्धा ज्या पडल्या ना या व्यवसायातून पडलेल्या आहे व्यवसाय त्यांचा जो होता समजा त्याप्रमाणे त्या ते जाती पडल्या आणि मग त्यातून चातुर्वर्णी आलं ब्राह्मण क्षेत्रिय वैश्य शूद्र नंतरच्या काळामध्ये कुणी कोणता व्यवसाय करतं म्हणजे शेती व्यवसाय सगळे करतात कपड्यांचा व्यवसाय सगळे करतात बीट करतात अनेक व्यवसाय सगळे कुणी कोणाचं स्वातंत्र्य आहे परंतु बारा बलतेदारांची संघटना मजबूत होण्यासाठी बारा बलुतेदारांना किंवा ओबीसींना कुणी बहुसंख्याने इतकं भूही धरू नये किंवा किरकोळ समजू नये म्हणून त्यांचे त्यांचे व्यवसाय ते आहेत त्यांचे त्याच्यामुळं बहुजनांनाही ओबीसींची गरज पडते सुद्धा बहुजनच आहे परंतु विशेषतः बाला बर बरुसेना मी म्हणतो की त्यांना इतरांची गरज पडते त्या व्यवसायामध्ये आणि इतरांनाही त्यांची गरज पडते समजा एखाद्या दुकान कोणाचंही असू द्या तिथे कर्मचारी वेगवेगळे याचे असतात किंवा त्या दुकानातून खरेदी कर लाभार्थी जो आहे तो विशेष समाजाचा नसतो त्यामुळे तसा भेद कधी या तालुक्यात झाला नाही आणि ती मानणी करताना एका बैठकीमध्ये सर्वच वक्त्यांनी तशी मानणी करतायत आजही केली आहे मी काय म्हणालो की असा विशिष्ट व्यवसाय असे छोटे छोटे वर्ग अजूनही करतात हे मला सांगायचा मुद्दा असा होता की त्यांना शेतीच नाही आहे उदाहरण नाविक समाजाच्या फार लोकांना शेती आहे कुंभार समाजाच्या लोकांनासुद्धा फार सुतार समाजाच्या लोकांना आहे शेती काही गावांमध्ये परंतु थोड्या प्रमाणात आहे शेती करणारा वर्ग इथे माळी समाज आहे गुरु समाज आहे मराठा समाज आहे इतरही समाजातल्या लोकांना आहेत परंतु त्यांच्या पोट पाण्यासाठी व्यवसाय करण्यासाठी त्यांना कोणावर तरी अवलंबून राहावं लागतं डिपेंड राहावं लागतं आणि म्हणून इतकी समाज रचना तालुक्यातली घनिष्ठ आहे ती म्हणून मी म्हणलो बा आमचे लोक हे करतात ते करतात परंतु कोणाला हे देऊ नका ते देऊ नका किंवा कोणाने कोणी कोणावर बहिष्कार टाका असं वक्तव्य कुठं मी केलेलं नाही हा पहिला खुलासा कुतुळच्या बैठकीमध्ये त्याच्यामुळं आणखीन काय मुद्दे पुढे आले आता सध्या सर्वे चालू आहे सर्वे जो चालू आहे त्या सर्वेमध्ये जो मराठा आरक्षणासाठी जो आयोग नेमलेला आहे त्या आयोगाने शासनाने काही प्रश्नावली तयार केली त्यात अनेक प्रश्न आहे शे अतिशय किचकट प्रश्न येते की ते सामान्य गरीब माणसं त्याचे उत्तर देऊ शकत नाही असे ते प्रश्न आहेत तुमच्या घरातील सदस्य शौचा कुठे जातात हा एक प्रश्न आहे आणि मग उत्तर काय असेल त्या माणसाने तिथं द्यायचं अनेक प्रश्न ते मी बाकीचं काही सांगत नाही फक्त ऑब्जेक्शन परंतु माझ्यावर जे काही टीका झाली त्या श्रेयांविषयी झाली एक एकशे सोळा प्रश्न असा आहे की तुमच्या समाजात विधवा स्त्रियांना मंगळसूत्र घालण्याची अनुमती आहे काय आणि तुमच्या समाजात विधवा स्त्रियांना कपाळाला कुंकू लावण्याची अनुमती आहे काय तुमच्या समाज विधवाश्रेंनी डोक्यावर पदर घेतला पाहिजे असे बंधन आहे हा प्रश्न आहे हा सरकारचा प्रश्न आहे आमचा उत्तर त्यांनी द्यायचे आहेत कुणी प्रश्न विचारणारा हा सरकारी कर्मचारी सरकारने खरून दिला प्रश्नांना आणि उत्तरं त्या त्या लोकांनी द्यायचे आहेत असा तो उल्लेख झालेला आहे माझ्या बोलण्यातून त्याचा विपर्यास केला गेला म्हणजे व्यवसायांमध्ये मी जे बोललो त्याचा विपर्यास केला आणि याच्यात जे बोललो त्याचा विपर्यास केला की महिलांविषयी मी अपशब्द वापरले मी कुठलाही मराठा समाजाविषयी कुठलाही अपशब्द वापरलेला नाही आजही वापरणार नाही पुढे वापरणार नाही महिलांविषयी वापरला नाही तशी माझी संस्कृती नाही जे काय चाललं आहे भांडण जे आहे आमचं हे भांडण सरकारशी आहे की तुमचं आरक्षण जे मागता ते आरक्षण आमचं आरक्षण जे आहे या आरक्षणाचा टक्का वाढवान मग त्यांना याच्यातून आरक्षण द्या पण सरलाट सर्वांना आरक्षण सरसगट सरसगट आरक्षण द्या आणि ती ओबीसीतूनच द्या अशी मागणी जेव्हा धनंजय पाटलांची आली आणि मग तिथून पुढं आम्ही त्या आंदोलनला पाठिंबा दिलेले आम्ही ओबीसीचे लोक प्रमोद आम्ही असो काही एकमेकात राहणारी माणसं आहोत आम्ही त्यातून काढता पाय घेतला की तुम्ही आमच्या ताटावरचं जर हिसकाउंट घ्यायला आले असतील तर मग आमचा त्या आंदोलनाला पाठिंबा नाही चुकीच्या पद्धतीने ते सगळं आहे म्हणून छगन भुजबळ साहेबांनी संपूर्ण राज्यात ती भूमिका घेतली ओबीसीच्या सर्व नेत्यांनी ती ने भूमिका घेतली एकट्या भुजबळ साहेबांनीच नाही तर अनेक ओबीसींचे नेते आहेत त्यांनी तीच भूमिका घेतलेली आहे जी भूमिका वरून आली तीच जिल्ह्यातली आणि तालुक्यातले आम्ही लोकांपुढे मांडतो याच्यापेक्षा वेगळं काही मांडत नाही आणि मग नको ते आरोप सुरू झाले भुजबळ साहेबांना सुद्धा नको ते गंभीर आरोप सुरू झाले त्यांना अतिशय अश्लील भाषेमध्ये टीका टिपण्या झाल्या ना ना मी जलांगी पाटलांचं नाव येणं इतका मोठा नाही ठीक आहे त्या माणसाने एक मराठा समाजाविषयी एक छोट्या वर्गाविषयी मोठं आंदोलन उभं केलं समाज त्यांच्यात आकर्षित झाला म्हणजे काहीतरी त्यांच्याकडे गुण आहे त्यामुळे मी त्यांच्याविषयी अनादर व्यक्त करत नाही मी एकेरी भाषेत जरी त्यांच्याविषयी बोलला असेल तरी मला त्यांच्याविषयी आदर आहे तो एक शब्द आणि भुजबळ साहेबांविषयी भुजबळ साहेबांविषयी जे बोलणारे लोक आहेत ते सुद्धा भुजबळ साहेबांनी इतके मोठे नाही आहेत सुद्धा फार मोठं योगदान समाजासाठी आणि राज्यासाठी आहे म्हणून भुजबळ सुद्धा कोणी काही का बोलू नका आम्ही काही कोणाविषयी बोलणार नाही आम्ही काही चुकीचं बोललेलं नाही आरक्षणाचा पट्टा जो आहे तो फक्त वाढून द्यावा आणि याच्यामध्ये आमचं जे संघटन चालू आहे ओबीसीचं हे ओबीसीचं संघटन आम्ही जर करू लागलो तर तो आमचा अधिकार आहे ना म्हणून मी काय बोललो की आतापर्यंत तालुक्यात गेली चाळीस वर्ष मी संस्थात्मक काम केलं रचनात्मक काम केलं पक्षीय काम केलं निवडणुकांचं काम केलं सहकारी कारखानदारीत काम केलं पाठपाण्याच्या प्रश्नावर काम केलं हे जनतेला माहीत आहे आणि ते ते मान्य करतात परंतु काही मित्रांनी मला असं सांगितलं की तुम्ही ओबीसीची भूमिका घेतात कशाला नंतर इतर लोक का काम करत नाही का माझं म्हणणे ते करतात सगळे मी कोणाविषयी अपशब्द वापरला नाही एका मित्रांनी जर सांगितलं कुठेतरी बूट काढलं म्हणे साहेबांनी अजिबात नाही बुट ज्यांच्यावर काढला होता सगळ्या तालुक्याला माहिती आहे मी उलटते मध्ये पडून ते भांडण सोडवला माणूस आहे काही जण म्हणतात यांना लग्नाला बोलू नका म्हणजे मी मराठा आहे मराठा विरोधक आहे असं खलनायकी पात्र माझं उभं करण्याचा काहींचा प्रयत्न आहे मी मराठा समाजाच्या विषयी मी कधी अनादर नाही मला आम्ही एकमेकात राहिलो आहे आणि काहींचं म्हणणं असेल की मराठा समाजाच्या मतामुळं मी मग संसारमध्ये जातो राजकारणात जातो ठीक आहे मांडणं ना मला मी ओबीसी जरी असलो तरी मला सगळे समाज मतदान करतात परंतु पेनाल असतो पेनालमध्ये सगळी एकमेकाची मतं गुंपलेली असतात एका समाजाची मतं नसतात सगळे गुंपलेली असतात पेनालचं नेतृत्व आमचं ज्यांनी केलं त्यांनी जर मला सांगितलं माझ्या चेअरमननी किंवा पेनालचं नेतृत्व करणाऱ्यांनी की तुम्ही आता राजीनामा द्या तर मी देईल ना राजीनामा पण कुणीतरी सांगता ज्यांचा काही संबंध नाही अशी मंडळी सांगतात म्हणून मी नाही देणार आणि काय त्या पदांमध्ये स्वराज्य राहिले आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना काय ओबीसी न मिळणार आहे इथे इथे काय आमदार होणारे आम्ही इथे काय खासदार होणारे आम्ही आम्ही झालो तर काय बाळासाहेब कारखान्यात काय काळ होते त्यांचे वडील काय काळ होते काही काळ मी होतो प्रमोदास नगरसेवक आहे हो याच्या पलीकडे काय फार तर दूध सांगत फार तर खरेदी सांगत इतर काय ओबीसीच्या वाट्याला आणि म्हणून मराठा समाजाचा मी कधी आपला शब्द केला नाही वापरला नाही करणार सुद्धा नाही इथून पुढे आणि म्हणून जरांगी पाटलांविषयीच्या ज्या काही गोष्टी आहेत किंवा जे बोलले त्याच्याबद्दल ते शब्द मी मागे घेतो मी पुन्हा असं कधी काही बोलणार नाही त्यामुळं मराठा समाजात त्यांना मानणारे जे कोणी असतील कारण छत्रपतींनीचा वारसा आम्ही मानतो ना शिवछत्रपतींचा वारसा आम्ही मानतो सुद्धा बारा बलुतेदारांना सर्व छोट्या छोट्या वर्गांना नेऊन स्वराज्य निर्माण केलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली त्या घटनेप्रमाणे कामकाज चालू आहे हे जे आरक्षणाचं जे आहे ते घटनेप्रमाणे आहे छोट्या वर्गांना छोट्या छोट्या वर्गांना जे आरक्षण दिलं पाहिजे डॉक्टर बाबासाहेबांनी ती घटना लिहिली आणि तुम्ही ज्या मागण्या चुकीच्या कायद्याला धरून करत नाही या सगळ्या तुम्ही झुंडशाहीचा वापर करून कायदे तुम्ही जे करताय रात्रीतून काहीतरी जी आर करताय रात्रीतून काहीतरी करता रात्री देतात सरकार ते पाहिजे आम्हाला त्याच्यावर काही बोलायचं नाही परंतु ओबीसीला न दुखावतात त्यांच्या ओबीसीच्या धक्का नाही लावता तुम्ही खुशाल काय करायचं ते करा एवढं आमचं म्हणणं आहे आणि कालच सी एम हे बोललं आहे तर डेप्युटी दुसरं बोलतात आणखीन तिसऱ्याने ते तिसरं बोलताय का मीच बोलत नाही राज्यातले लोक बोलत आहेत ही भूमिका सर्व जाहीर आहे ही भूमिका मी मांडतो आणि ओबीसीचं संघटन पर्याय नाही तीन तारखेला नगरला मोर्चा आहे मोठा ते करण्यासाठी आम्ही काही चार पाच बैठका घेतल्या एवढं सगळं झालं काल देवभर वादळ चालवतो व्हॉट्सअपला वगैरे मला काही शिवीगाळ केली माझ्या एका मित्राने शिवीगाळ केली मित्रच म्हणतो मी त्याला त्याच्याबद्दल जी क्यू कराशी वाटते की आपली अशी संस्कृती नाही आहे शिवीगाळ करून किंवा माझ्या आईच्या नाव आणि शिगा माझी आत आहेत नाही मला काय द्यायचं शेळ द्या ना माझ्या आईला काय शेळ देतो बाप्पाला काय शेळ देतो आणि सरकारने काय असेल ती कारवाई करू मी त्याचा निश्रय करणार नाही आणि मी त्याच्यावर केसही करणार नाही तुम्हाला सांगतो शासनाने काय असेल ते बघावं त्याचं आणि मंडळी जे मानतायत ना तालुक्यात मी मी अशांतता माझ होतो भुजबळ साहेब तो, तो आरोप झाला भुजबळ साहेबांना <स्योंगे> की तालुक्यात तुम्ही भांडण महाराष्ट्रात भांडण लावून राहिले दंगली घडवून राहिले भुजबळ साहेबांना आरोप झाले भुजबळ साहेबांनी कोणती दंगल घडवली दंगली तिथे झाल्या तिथं जाळपोळ झाली दगडफेक झाल्या घरं जाळले भुजबळ साहेबांनी कुठं दंगलीला फूस दिली कुठं त्यांच्यावर तो आरोप होतोय माझ्याविषयी तेच चालले हे समाजा समाजामध्ये बांधणं लावून राहिले गावागावात बांधायला लावून राहिले आम्ही एकत्र राहतो यांनाच काय वय उठले मला याच्याला काय उठले नाही हे धोरण वरपासून आहे माझ्या गोरगरीब ओबीसी बांधवांच्या ताटातलं जर कोणी इचकून घेत असेल तर मग आम्ही कसं काय आमचा पाठिंबा एक विशेष स्टेपपर्यंत होता ना आम्ही आजही कोणाला कुणवी दाखले मिळत असतील पुरावे वंश तर तुम्ही काढा ना आमचं काय त्याचा विरोध नाही आहे काही आमचा विरोध पूर्वी नव्हता ना आता नाही आहे आरक्षणाचा टक्का वाढवा अजूनही आरक्षण घ्या परंतु गोरगरीब आदिवासी जे वंचित आहेत जे कायमच पडदेमागे राहिलेत त्यांना कुठेतरी न्याय द्या आणि त्यांना प्रतिष्ठा द्या ओबीसी वर्गाला जी प्रतिष्ठा इथे नाही आहे हे डायरेक्ट बोलतो मी मी नेतृत्वाचं बोलत नाही पूर्वीचं नेतृत्व कोण आताचं कोण परंतु माझ्या ओबीसी बांधवांना जी प्रतिष्ठा पाहिजे ती प्रतिष्ठा पाहिजे म्हणून ओबीसी संघटित करण्याचं काम कर आम्ही सगळे करतो आहे म्हणून आता आम्ही काही गावांच्या आमच्या आज झाल्या आजही मिटिंग आहे आजही दोन गावची मिटिंग आहे उद्या दोन गावची मिटिंग आहे परवा पुन्हा गावामध्ये एक काढू आणि मोठ्या संख्येने नगरला आम्ही जाणार आहोत इथं फक्त माझी एक विनंती आहे की जसं आम्ही इथे शब्द मागे घेतो दिलगिरी व्यक्त करतो मराठा समाजाच्या माझ्या गरीब बांधवांच्या भावना जर दुखावल्या असतील मला काही फोन आले कालही आणि आज आले की फक्त ते प्रेसमध्ये बोलले तेवढेच काय ते नाही आहेत माझ्या मानणारे अजूनही लोक आहेत ते म्हणतात लग्नाला जाऊन यांना बोलू नका तुम्ही कोण सांगणार ज्याचं लग्न असेल त्याचा फोन आला निमंत्रण तुम्ही मी जाणार ना मला कोण आडवी असं नाही आहे तालुक्यामध्ये या गावात जाऊ नका त्या गावात येऊन देणार नाही अशी भूमिका आहे का इथं असं नाही चालणार इथं तालुक्यातलं ता वातावरण तुम्ही बिघडून राहिलेत आम्ही बिघडवत नाही आम्ही एकमेकामध्ये मिसळे लोक आहोत आम्ही लग्नाला जाणार मोती दहाव्याला जाणार आम्ही कुठल्याही गावात जाणार तिथला काही प्रश्न असेल एकमेकाचा सुखदुखात राहणार नुसार ओबीसीन नाही इतर समाजातलं या परिषदात माझी प्रतिमा अशी नाहीये मी काय विशिष्ट जात जमातीत बांधलेला माणूस नाहीये सगळे बांधले आम्ही सगळे त्यांचे काय प्रश्न असतील तर आम्ही लगेच धावून जायला तयार आहे त्यांचे काय असतील प्रश्न लगेच काही एखादी घटना घडली आपल्या आलो तालुक्याची संस्कृती परंपरा ती नाहीये तसं म्हणून मी माझ्या गोरगरीब बांधवांच्या विषयी शब्द मागे घेतो दिलगिरी व्यक्त करतो परंतु तुम्ही ज्याने शिवेगाय केली ज्या माणसांनी मला शिवीगाळ केली त्यांचा निषेध करणार आहात की नाही असा फक्त एवढा माझा सवाल त्या कालच्या प्रेसवाल्या कॉन्फरन्सला त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जे जे माझ्यावर बोलले माझा निषेध केला निषेधाने वोक पडत नाही आणि शिवयांनी वोकं पडत नाही फक्त वाईट एवढंच वाटतं की काय असेल तर समोरासमोर येऊन चर्चा करा आईबा माझ्या हयात नाही त्यांच्यावर तुम्ही टीका करता आई बहिणीच्या नावावर ही संस्कृती आहे का आणि म्हणून काल सुद्धा मी ऐकलं काहींची भाषणं काहींची नाही ऐकली मला गर्व नाही कुठल्या गोष्टीचा मी एक सामान्य माणूस आहे मी फार मोठा माणूस नाही आणि म्हणून मी त्यांना हेच सांगतो की जसं तुम्ही माझ्यावर पाट्याच्या पाट्या बोलले तसं ज्या म्हणून त्यांनी शिवीगाळ केली ती क्लिप आहे तालुक्यात राज्यात व्हायरल झाली त्याचं तुम्ही काय करणार हो एवढं सांगा ना, ना तुम्ही आता माझे पोरं रात्रीपासून मी काल दुपारपासून आवरते जसे व्हॉट्सअप ग्रुप चालेल सुरू हे सगळे पोरं काल दुपारपासून मी शांत केलेत दुपार बसून याच्याकडे जाऊ हो का त्याच्याकडे जाऊ हो का याचा फोन द्या त्याचा फोन द्या माझे पोरं म्हणजे फक्त काय माझे ना नातेवाईक नाही सर वाटा होते जरचे पोरं आणि मराठा समाजले सुद्धा काही फोन आले मला त्यांच्या समाजातले काही सामान्य लोक जे आहेत त्यांना मी काही असं हिंद समजत नाही ते त्यांना प्रतिष्ठा आहे ओबीसी सुद्धा प्रतिष्ठा आहे त्यांनाही प्रतिष्ठा आहे परंतु तालुक्यातल्या मग या लोकांनी किंवा मी काय चुकीचं बोललो काय चुकीचं मानतो ओबीसींचं संघटन करतो म्हणजे काय गुन्हा करतो का उलट दुप्पट वेगाने आम्ही कामाला लागलो रात्री आमची माईदाबरोबरची बैठक प्रचंड मोठी तीन चारशे लोकांनी जाईल आज एक कुंभेपड रेड तांब प्रचंड ती बैठक होणार आम्ही वाईट बोलणार नाही कोणावर टीका करणार नाही टिपण्या करणार नाही आम्ही फक्त तीन तारखेला ओबीसी जास्तीत जास्त संख्येनं गरजलं ना आणि जे काय इथं भुजबळ साहेबांचा विषय आहे त्याला पाठिंबाचा एवढाच मुद्दा आहे तालुक्यातलं भांडण नाही आपसातला हा विषय नाही त्यामुळं समाजासमाजामध्ये कोणी दुई पांगू नका सगळ्यांना आपला प्रेमने राहायचंय व्यवहार सगळे एकत्र करायचे आहेत सगळे व्यवहार कुणी कोणावर बहिष्काराच्या भाषा आम्ही वापरल्या नाही वापरली नाही भाषा आताच आहे तुम्ही वापरू नका नाही सगळं प्रेमाने राहू आणि आपले प्रश्न ओबीसीचे आरक्षणाचे प्रश्न प्रश्न मार्गी लावू मराठा बी आहे ओबीसीच आहे ते मार्गी लावू ही भूमिका आमची आहे आणि ती भूमिका आमची त्या ठिकाणी ठेवतो मुस्लिम समाजात सुद्धा किंवा इतर तांबोळी समाज तर ओबीसीचा आहे तांबोळी आणि तांबुळे आणि हे काजी ते आहे यार ओबीसीत आहे त्यांना सुद्धा याचा तोटा होणार नाही का या ताटामध्ये जर शंभर माणसांची बुंदी शिजून पातळीत आणली त्याच्यात जर शंभर माणसं की जर दोनशे माणसं वाढवली तर बुंदी कमीच होईल ना ती आणि म्हणून आलेला आहे फक्त याच्यापेक्षा बाकीचं काही नाहीये आरक्षणाचा विषय टक्का वाढवाच विषय आमचा त्यामुळे काही लोकांनी जो चुकीचा विपर्यास केला तो काही बरोबर नाही मला त्यांच्या प्रश्नांना उत्तरं द्यायची नाही मी त्यांच्या उंचीचा नाही मी किरकोळ माणूस आहे बाबा ते मोठे माणसं आहे सगळे मी सामान्य माणूस आहे मला त्यांच्या प्रश्नांचे काही उत्तर द्यायची नाही पण ज्यांनी शिवकाय केली त्यांचा सुद्धा तुमच्या पातळीवर तुम्ही त्याला समज देण्याचा बंदोबस्त करा म्हणून मी आजच्या दिवस माझ्या पोरांना सगळ्यांना सांगितले रात्री म्हटलं तेव्हा कचेरीत जायचं निवेदन द्यायचं केस करायची मला काही करायचं नाही मी माझ्या कार्यकर्त्यांना सांग काही करायचं नाही वातावरण वाढवायचं नाही आपलं वातावरण शांत करायचं आहे म्हणून आता आपण प्रेस समोर इथं आलो आणि मी बोललो उद्या परवा दोन दिवस तीन तारखेच्या येगार सगळे सगळ्या ओबीसी बांधवांनी आता पेटून उठून जास्ती जसं ताकदीनी नगरला सगळ्यांनी अकोल्यात जमायचं अकोल्यात तिथं रॅली काढायची रॅली काढून मग नगरला घोषणा जायचं कोणाच्या विरोधात घोषणा द्यायच्या नाही कुठल्या समाजाविषयी बोलायचं नाही फक्त ओबीसी बचाव हम सब ओबीसी एवढीच हे घोषणा द्यायची आणि सर्व प्रश्न शांततेत सोडून घ्यायचे एवढंच या ठिकाणी मी <वीणा> सांगतो ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठीचे मोर्चे आंदोलन चालूच राहतील परंतु आता हा विषय कायदेशीर झालेला आहे कायदेशीर याचा अर्थ हा जो काल तिथे सी एम साहेबांनी जो काही तिथे नोटीस वाजवा तिथे पत्र दिलं यांना जरांनी पाटलांना आणि त्याच्यानंतर त्याच्यावर तेचरं हरकती मागवल्या इतरांच्या सर्व तर ओबीसीनी त्याच्यावर हरकती नोंदवायच्या आहेत सगळ्या तर त्या हरकती सोळा तारखेपर्यंत मुदत आहे ओबीसी कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आता इतर याच्यावर कॉन्सन्ट्रेशन करू नका त्या हरकतीचा जो फॉर्मेट आहे तो फॉर्मेट आपल्याकडे आहे तर त्याचं काम उद्या परवापासून आपण सुरू करू तीन तारखेचा एल्गार मिळाल्यानंतर चार तारखेला आपण पुन्हा इथे बसू आणि ते ऑनलाईन हरकती आहे परंतु ऑनलाईनचा एक धोका असा आहे की ऑनलाईनमध्ये जॅमिंगचा मोठा एक हे असतं हां सर्व डाऊन होतं आणि मग त्याचे अनेक फटके बसतात तर तसं होणे म्हणून अगदी डायरेक्ट पेरणी लिहून आपण ते सगळे गटच्या गटे आहे ते पोस्टर टाकून देऊ एक पाच सहा तारखेच्यात हा एक विषय आहे आणि एकच आता शेवटला खुलासा करतो माझं वय आता अडुसष्ट आहे मला अजूनही कुठली सिरियस काही आजार नाही आहे मला काही फार प्रॉब्लेम शारीरिकही नाही मानसिकही नाही त्यामुळं माझं मानसिक संतुलन अजिबात काही बिघडलेलं नाही मी शारीरिकही भक्कम आहे माझे हाताही शाबूत आहेत माझे पाय शाबूत आहेत आणि डोकंही शाबूत आहे मला कोणावर टीका करायची नाही परंतु माझा प्रपंच आहे मला सुखी आहे मला एक मुलगा आहे एक मुलगी आहे माझं सुखी संसार आहे माझा सगळं कुटुंब माझं फार हॅपी आहे त्यामुळं माझं शारीरिक आहे मला काही प्रॉब्लेम नाही मानसिकही काय प्रॉब्लेम नाही मा समाजासाठी जे करतो काम त्याच्यावर असं इतक्या खालच्या थराला जाऊन कृपया इथून पुढच्या काळात बोलू नये एवढी विनंती